कोल्हापुरात भोंदूगिरीने अक्षरशः कहर केला आहे. चुटकी वाजवून भूतबाधा करणी करणाऱ्या तांत्रिक मांत्रिकाचा व्हिडिओ समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. पुरोगामी जिल्हा म्हणून समजल्या जाणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या अनेक महिन्यांपासून अघोरी कृत्यांचा चांगलाच पेव फुटला आहे. शिरोली इथल्या स्मशानभूमीतील अघोरी कृत्याची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा कोल्हापुरात धक्कादायक घटना समोर आली आहे. चुटकी वाजवून भूतबाधा करणी करणाऱ्या तांत्रिक मांत्रिकाचा कारनामा उघड झाला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा अघोरी प्रकारात वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने गांभीर्यता लक्षात घेऊन अशा तांत्रिक मांत्रिकांवर कडक कारवाई करावी अशी मागणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने करण्यात आली आहे. शिवाय अशा अघोरी कृत्यांना कोणीही बळी पडू नये असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. तर या प्रकरणाची पोलीस ठाण्यात कोणतीही तक्रार दाखल नाही, परंतु सोशल मीडियातून व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. या बाबतीत कुणाची तक्रार असल्यास किंवा भोंदूबाबांकडून कुणाची फसवणूक झाली असल्यास तक्रार दाखल करावी असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. शिवाय व्हिडिओमध्ये दिसणारा भोंदूबाबा सध्या कोल्हापुरात नसून त्याचा पोलिसांनी शोध सुरू केला आहे.
Kolhapur अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडं चुटकीवाले बाबा या भोंदू बुवा बाबाचा सातत्यानं तक्रारी येत आहेत आणि आपण जर पाहिलं तर सोशल मीडियावरती काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत या चुटकीवाले बाबाचे. तर हा अघोरी अघोरी प्रकार करताना माणसांच्यावर, महिलांच्यावर आणि अल्पवयीन मुलींच्यावर हे भोंदूगिरी करत असतानाचे आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतील. हा भोंदू बुवा बाबा स्मशानामध्ये मुलींचे, मुलांचे फोटो एकत्र करून त्याच्यावर नारळ फोडताना दिसतो. त्याच्याकडं मानवी कवट्या किंवा जनावरांची वेगवेगळी हाडं असतानाचे दिसत आहेत. विकृत पद्धतीनं हा हसताना दिसत आहे आणि हा अशिक्षित विकृत स्वभावाचा चुटकी बाबा असावा असं सुद्धा वाटतं. मी अंधश्रद्धा निर्मूलन समिती द्वारे आवाहन करते की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अशा प्रकारच्या भोंदू बुवाबाबांचे पेव फुटत आहेत आणि समाजाला वेठीस धरण्याचं काम Kolhapur नगरीमध्ये हे भोंदू बुवा बाबा करत आहेत. तर मी आवाहन करते की अशा कुठल्याही भोंदू बुवा बाबांना आपण समाजाने बळी पडू नये. आपण शाहूराजांच्या नगरीत राहतो, आपण पुरोगामी आहोत. असे सगळे बुरसटलेले विचार आणि मानसिक मनोवृत्ती ही दूर केली पाहिजे आणि ह्या भोंदू बुवा बाबांच्या नादाला न लागता आपण एक चांगलं आरोग्यदायी जीवन जगावं असं मला वाटतं. भीतीयुक्त भीतीमुक्त जीवन आपण जगावं असं वाटतं. अंधश्रद्धा निर्मूलन समिती काही जर आपल्या तक्रारी असतील तर आपण कधीही अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडं यावं, या तक्रारी घेऊन पोलीस प्रशासनाकडं आपण जावं आणि या चुटकीवाले बाबांची नक्की नक्कीच कारवाई व्हावी यांच्यावरती असं मला वाटतं. त्याच्यामुळं एक समाजामध्ये चाप बसेल आणि अशा अंधश्रद्धा दूर होतील. जे स्मशानभूमीमध्ये या अघोरी काही करणी चालू आहेत किंवा भानामती किंवा मुलींचे मुलांचे फोटो एकत्रित करून जे काही अघोरी उपाय केले जात आहेत, त्यांच्यावरती नारळ फोडले जात आहे आणि अशा पद्धतीनं या अंधश्रद्धा पसरवल्या जात आहेत. मला असं वाटतं की या सगळ्या अंधश्रद्धांच्यापासून आपण दूर राहावं. मी कोल्हापूर अंधश्रद्धा निर्मूलन समितीद्वारे आपल्याला आव्हान करते की अशा कुठल्याही अघोरी प्रथांना आपण बळी पडू नये. जर आपल्यावर काही असे अत्याचार झाले असतील तर नजीकच्याच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याची आपण तक्रार नोंदवावी, हे मी आपल्याला आवाहन करते.
एक भोंदू बाबा चुटकी वाजवून भीती घालून वेगवेगळ्या प्रकारचे भूतबाधा करतो अशा प्रकारचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तो व्हिडिओ जो आहे तो टिंबर मार्केट परिसरातला आहे अशी प्राथमिक माहिती मिळते, परंतु अद्यापर्यंत पोलीस स्टेशनला अशी कुठलीही तक्रार प्राप्त नाहीये. आम्ही सर्व जनतेला अपील करतो की असा कुठला भोंदू बाबा जो व्हिडिओ दिसतो त्यांनी कोणाला फसवलं असेल किंवा धमकी देऊन पैसे वगैरे उकळले असतील, कृपया पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, त्याच्या योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत. तो भोंदू बाबा सध्या परिसरात नाहीये, आम्ही त्याच्या व्हिडिओवरनं त्या इसमाचा आम्ही शोध पण घेत आहोत. सध्या जी प्राथमिक माहिती मिळते, मागच्या दोन तीन महिन्यापासून तो कोल्हापूर जिल्ह्यात नाहीये, कोल्हापूर शहरात नाही अशी माहिती मिळते, तरी त्याचा नवीन ठाव ठिकाणा शोधतो आम्ही शोधत आहोत. की अशा प्रकारचे काय आढळलं तात्काळ संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार करावी, त्या इसमाचा शोध घेतला जाईल, पुढील कायदेशीर कारवाई केल्या जाईल.